अकोल्यात पाणी प्रश्न चांगलाच पेटला असून शिवसेना ठाकरे गटाकडून महानगरपालिकेत घागर आंदोलन करण्यात आलं आहे. तर यावेळी शिवसैनिकांनी महानगरपालिकेच्या जलप्रदाय विभागात मोठी तोडफोड केली आहे. त्यामुळे अकोल्यात पाणी प्रश्न पेटलेला पाहायला मिळाला. शहराला सध्या 5 दिवसानंतर पाणी पुरवठा करण्यात येणार असल्याचं निर्णय घेण्यात आला आहे. तर काही भागात पाण्याची भीषण समस्या निर्माण झाली आहे. याच प्रश्नावरून शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. मलकापूर भागाचे माजी नगरसेवक मंगेश काळे यांच्या नेतृत्वाखाली आज घागर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चा दरम्यान महानगरपालिका परिसरामध्ये मोठी घोषणाबाजी करण्यात आली. त्यानंतर शिवसैनिकांनी संतप्त होत महानगरपालिकेच्या जलप्रदाय विभागात मोठी तोडफोड केली. यावेळी खुर्च्यांची तोडफोड करण्यात आली. अकोला शहरातील मलकापूर भागात पाणी नसल्याने नागरिक आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. तर शिवसेनेचे माजी नगरसेवक मंगेश काळे यांच्या नेतृत्वात महानगरपालिकेच्या जलप्रदाय विभागात तोडफोड करीत मलकापूर परिसरात दररोज सुरळीत पाणी पुरवठा करण्यात यावा ही प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली.
मोजून 5 मिनिटं दिले तुम्हाला. पुढे. पाणी द्या, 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 पाणी द्या. मलकापूरला पाणी द्या, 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 मलकापूरला पाणी द्या. बोला अधिकारी, अधिकारी बोला इकडे.
एकतर पाणी द्या.
तुले काल कशासाठी फोन केला तुम्हाला? हे डोक्यावर घेऊन बस.
आमच्या ती 15 दिवस झाले पाणी नळाले पाणी नाही, हांड्याले पाणी नाही.
15 दिवस झाले नाही, महिना महिना झाला पाणी नाही आहे. महिना झाला पाणी नाही. हे असं येऊन आलं हे. हे पाणी बघा काय गढूळ किती पाणी येऊन आलं.
महिना झाले पाणी नाही तर काय बसण्याच्या लायकीचं आहे का हे?
आपल्या घरी चला, तुम्हाला पाजायला पाणी नाही आमच्या घरी.
अरे संडासले झाले पाणी नाही आहे, संडासले झाले पाणी नाही आहे साहेब.
पण तुम्ही पिता का ते पाणी?
साहेब, तुम्ही चला माझ्या घरी.
पाणी
पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. मलकापूर प्रभाग 14 मध्ये गेल्या महिन्याभरापासून संडासले सुद्धा झाले पाणी नाही आहे. वारंवार तक्रारी रवी पोळे साहेबांना केल्या, परंतु त्यांनी दुर्लक्ष केलं. म्हणून आज आम्ही हा मोर्चा आणला आणि एकदम गढूळ पाणी येत आहे. आणि महिना महिना जर पाणी नाही आहे तर आमचा टॅक्स माफ करा, आम्हाला ग्रामीणमध्ये ठेवा ना. आमचं चांगलं होतं ना, ग्रामीणमध्ये आम्हाला पाणी मिळत होतं. महानगरपालिकेत ज्यापासून आलं त्यापासून आम्हाला पाणी सुद्धा मिळणं कठीण झालं आणि पाणी मिळत आहे ते गढूळ आणि त्याच्यात मासाचे तुकडे सुद्धा येत आहेत. म्हणून आम्ही आज या मोर्चा काढला आणि याच्यापेक्षा तीव्र मोर्चा याच्यानंतर आता आम्ही त्याला 2-4 दिवसाचाच टायमिंग दिला, नाही तर पुरा वाट आम्ही सगळे इथंच राहायला येऊ आणि शी सू सगळेजण इथंच करू, एवढंच बोलतो.
संपादक सतीश देशमुख, 9970321817.